महाराष्ट्रात विधानसभेचा निकाल लागल्यानंतर विधान परिषदेच्या रिक्त जागांच्या चर्चा सुरू झाल्या. विधान परिषदेचे सहा आमदार विधानसभेत निवडून आल्याने त्यांच्या जागा रिक्त झाल्या. याशिवाय राज्यपाल नियुक्त पाच जागाही भराव्या लागणार आहेत. म्हणजे सहा अधिक पाच अशा अकरा रिक्त जागांसाठी विधान परिषदेवर मागच्या दाराने आमदार होण्याची संधी आहे. आता याच रिक्त जागा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भरण्याचा मोठा गेम महायुती करू शकते. कारण नाराजांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणले तर स्थानिक स्वराज्य संस्थेत बाजी मारणे सोपे जाईल, हा महायुतीचा प्रयत्न आहे. अकरा पैकी सहा जागा पक्षाच्या हातात आहेत. त्या चार जागा भाजपच्या, एक जागा शिंदे गटाची तर एक जागा अजित पवार गटाची अशा जागा रिक्त आहेत. भाजपच्या याच रिक्त जागेवर नगर जिल्ह्यातील विवेक कोल्हे यांचे नाव सध्या चर्चेत आले आहे. कोल्हेंना संधी का मिळेल? विवेक कोल्हे महत्त्वाचे का आहेत? भाजपच्या डोक्यात काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने विधान परिषदेचे आमदार असणाऱ्या अनेक दिग्गजांना मैदानात उतरवले होते. लोकसभेत पराभव झाल्याने महायुतीने विधानसभेला ताकही फुंकून पिण्याचा मार्ग अवलंबिला होता. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या चार आमदारांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. त्यात चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि प्रवीण दटके यांचा समावेश होता. शिंदे गटाच्या आमशा पाडवी यांनीही विधानसभेला विजय मिळवला. तेही विधान परिषदेचे आमदार होते. अजित पवार गटाचे राजेश विटेकर हेही विधान परिषदेचे आमदार विधानसभेला विजयी झाले. या सर्वांची विधान परिषदेची जागा रिक्त झाली. या सर्व सदस्यांनी विधानसभेत शपथ घेतली. आता या सहा जागांवर महायुतीकडून नव्या सदस्यांना संधी दिली जाणार आहे. त्यातही विधानसभेला जे इच्छुक शांत बसविले, ज्यांना शब्द दिला त्या नेत्यांचा विचार होणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत अनेकांना डावलून इतरांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु काही ठिकाणी पक्षश्रेष्ठींना बंडखोरी रोखण्यात यश आले. त्यामुळे निवडणुकीत ज्या नाराज नेत्यांना डावलण्यात आले होते त्यांना आता विधान परिषदेवर संधी दिली जाऊ शकते. विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळालेल्या नाराज नेत्यांना संतुष्ट करण्याची संधी भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. विधानसभेला शांत बसलेल्या इच्छुकांच्या यादीत कोपरगावचे भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांचे नाव सर्वात वरती होते. त्यांची मनधरणी करण्यासाठी थेट अमित शहांच्या दरबारी जावे लागले होते. माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि विवेक कोल्हे यांच्यासाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करून अमित शहांसमोर न्यावे लागले होते. कोल्हेंनी शहा फडणवीस यांच्या शब्दाला मान दिला. एवढेच नाही तर प्रामाणिकपणे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांचे काम करून त्यांना जिल्ह्यात विक्रमी मतांनी निवडून आणले.
विवेक कोल्हेंचे हेच काम भाजपच्या दिल्ली दरबारीही वखाणले गेले. स्वतः फडणवीसांनी विवेक कोल्हेंमधल्या चातुर्य व संघटन कौशल्याला दाद दिली असेही बोलले गेले. आगामी दोन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मनपा, त्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका होतील. काही महत्त्वाच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकाही आहे. या सर्व निवडणुकांपूर्वी विधान परिषदेच्या रिक्त जागा भरून नाराज झालेल्यांना खुश करण्याचा प्रयत्न महायुती करेल असे काही विश्लेषकांचे म्हणणे आहे. भाजपच्या व त्यानंतर अजित पवार गटाच्या शिर्डीत झालेल्या अधिवेशनात हे संकेत मिळाले होते. कारण भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांवर लक्ष केंद्रित केले आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत यश मिळवायचे असल्यास नाराजांना खुश करण्याचा डाव खेळला जाईल असे सांगितले जात आहे. विधानसभेला थांबलेल्या भाजपच्या इच्छुक नेत्यांचा विचार केला तर विवेक कोल्हे यांचा नंबर सर्वात वरती आहे. कारण ज्या कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात आहे, सरकारचा अनुभव पाठीशी आहे आणि ज्या कुटुंबाने आतापर्यंत पाच दहा वेळा प्रतिनिधित्व केले आहे त्या कुटुंबाला शांत बसविण्यात आले होते. शिवाय विवेक कोल्हे यांची उपयुक्तता भाजपला माहीत आहे. पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत विवेक कोल्हेंनी त्यांचे नेतृत्व दाखवून दिले होते. अपक्ष लढूनही त्यांनी दोन नंबरची मते मिळवली होती. त्यामुळे विवेक कोल्हेंचे पुनर्वसन करणे ही भाजपची गरज बनली आहे. येत्या महिन्याभरात विधान परिषदेच्या रिक्त जागांची खेळी खेळली जाईल व नगर जिल्ह्यात चौदावा आमदार पाहायला मिळेल अशी शक्यता वाढली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.